जिल्हा रुग्णालयातील गैरसोय आणि अडचणी दूर करण्यात याव्यात, अन्यथा बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा भारतीय जनसंवादतर्फे देण्यात आला. जिल्हा शल्य चिकित्सक यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनातील मागण्या पुढील प्रमाणे: रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पडीक असलेली धर्मशाळा दुरुस्त करून रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी योग्य ती सोय करण्यात यावी. जिल्हा रुग्णालयातील एक्सप्रेस फीडरचे थकीत बिल भरून जिल्हा रुग्णालय भार नियमनातून मुक्त करण्यात यावे. डॉक्टरांच्या ओपीडीमध्ये बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने चालू करावेत. प्रत्येक ओपीडीमध्ये सर्व डॉक्टर हे सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत पूर्णवेळ उपस्थित असावेत. मुख्य गेटजवळील खराब झालेला रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा. या अडचणी आणि गैरसोयी दूर कराव्यात, अन्यथा नाईलाजाने बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून उपोषण सत्याग्रह आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनात जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे, अशोक सब्बन, बबलू खोसला यांनी दिला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.